सुप्रभात मंडळी, आज आम्ही चाललो आहे गोरखगडाला. रात्री आम्ही स्टे केला होता बदलापूरला मारुतीच्या गडी आणि आता माझ्यासोबत आहेत Prathamesh Joshi आणि मारुती कलम. याचं चॅनल आहे रिअल प्रवासी, मी डिस्क्रिप्शन देऊन जाईल लिंक याची.
Like, share and subscribe.
विषय खतम. आता अर्धा रस्ता क्रॉस केला आहे आणि आता जरा नाश्ता करून घेतो, भूक पण लागली थोडीशी. आता म्हणजे आम्ही कुठे पोचलोय? मस मसाला रे, मसाला पोचलोय. मारुती काय खाणार आहे रे?
समोसा, दोन समोसा.
याचा आणि माझा मसाला डोसा ठरतंय, पण लय भाग आहे बोलतोय.
साधा डोसा.
चला भेटून आलो. कांदा भजी, कांदा भजी, कांदा भजी. नाही,
वडापाव है,
याला याला पाहिजे समोसा, समोसा पण नाही, कांदा भाजी पण नाही.
एक साधा डोसा और एक मसाला डोसा.
त्याला फक्त चहा दे आणि काम कपचीस करून टाकायचं आहे. हा
चाय आपल्याकडे भाई.
चाय आपल्याकडे आहे ना? अरे हा, थर्मास पण आणले मी चाय, बरोबर. आता पेट पूजा तर आमची झाले. आता इथून जवळ तेरा किलोमीटर म्हणजे पंधरा ते वीस मिनटं जातील. तर निघतो इथून. नाश्ता तर झाला आहे, Prathamesh गेला आहे केळी आणायला, वरती जाताना म्हणजे थोडं खायला वगैरे. फायनल आता आम्ही गडाच्या पायथ्याशी पोहोचलोय. इथे बघा, इथे हे आहे ना, हा बघा प्रवेशद्वार मस्त आहे की. आता ट्रेकिंग चालू करूया. आता वाजले बघा इथे वाजलेत सव्वा नऊ. समोर मंदिर आहे गोरक्षनाथ कृपा. बघा तुम्ही इथून एंट्री केलीत ना, इथं थोडं समोर मंदिर आहे, त्याच्यानंतर इकडून बघा इथून जायला वरती जायला रस्ता आहे. गडाकडे जाण्याचं लिहिलं आहे खाली, गडाकडे जाण्याचा मार्ग.
आता माहोल बघितला ना मस्त एकदम आहे, पण थोडं ऊन आहे, आम्हाला लेट झालं निघायला. पण आता आम्ही वरती पोचायला पाहिजे खरं म्हणजे. झोपून होता काय नशिबात महिने फोन केला म्हणून, नाही तर तुम्ही राहिलाच असतं झोपूनच. ए बाबा, आपण बघता आम्ही मोजू फक्त दहा ते पंधरा मिनिटं चाललोय, पण घाम निघला सगळा.
हालत हालत खराब.
काय हालत खराब आहे सगळी, दमलोय जाम. आता थोडंसं कुठं पटर थोडं टाईप आलंय, मगाशी तर चढायचंच होतं नुसतं. हा बघा दम कसं लागतंय.
पण तुम्हाला निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्हाला यावंच लागेल.
नाही तर घरी बसा बिंदास, फक्त आमचे व्हिडिओ बघा, टेन्शन नका घेऊ.
व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि ऑफकोर्स चॅनलला सबस्क्राईब करा.
गोमेटाची गेलाय गोमेटा.
म्हणजे काय असतंय, फळ आहे
ते ते फळ खायचं नसतं,
तुला इथं हे बघ, इथं पण आहे, इथं पण आहे.
काय? कुठे आहे
ही माहिती तुळशी नाही, तुळशी नाही
तुळशी? म्हणजे काय तुळशी म्हणजे ही ना काकडी बोल, काकडी मला तुळशी कोण समजणार आहे तुला?
तीच नाही तुझ्या.
काकडीची वेल आहे ती.
गावठी बोलतो, गावठी तू.
गावठी बोलू शकतोस
आणि पाकड दाखव, पाकट.
काय?
हे पाकट म्हणजे फुलपाखरू त्यांच्या भाषेत, आपल्या भाषेत पाकट. पाकट दाखव त्याला.
काय मिळाला काय काय बोलणार, फुलपाखरू फुलपाखरू
फुलपाखरू नसतं रे, पाकट असतो, त्याला
मग काय असतंय?
हा बघ, ह्यातला ह्यातला घर खातात.
पंख असतात. ते रडक्या खाऊ
हा सांग सांग, फळ सांग, फळ सांग, फळ सांग तुझं काय तर.
मरल बिरल.
फर्स्ट टाइम होता झालेली आहे.
म्हणजे बघ काम निघला निसता बघ, बघ मच्छर, बघ मच्छर बघ भेंडी.
आता आम्ही अर्ध्या तासाची आणि आणि मच्छर पण खूप तशी चावते ह्या टायमिंगला. ह्या ह्या टायमिंगला ट्रेकिंग थोडं हार्ड असते, कारण
या टाइमला येऊ नका कुठे, तसं येऊ नका. हा तुम्ही इग्नोरच करा. तू काय सांगतो माझं बाई चॅनल आहे ते, तू काय सांगतोयस माझं चॅनल आहे ते.
असं बोलू नकोस ना, त्याला इज्जत जाईल. चल तिकडे ए तुला
हा बघ मीच करायला लागेल.
म्यूट कर.
हो बघ हुमन बघ. हम्म. अरे वाटतंय असं वाटतंय ट्रेकिंगला आज कोणच नाही आलं, आम्हीच तिघच जण फक्त वाटतंय. ते पूर्ण घनदाट जंगलच आहे बघ, काही समजत नाही रस्ता बिस्ता कुठं आहे.
नाही, माझे खाली पोरं आले आले ना.
अरे पण खाली पोरे वरती कोण वाटतच नाही आलेलं आहे भाई अजून.
बरोबर ना, पण
भाई मारुती रस्ता तू आला होतास काय ट्रेकिंगला? नव्हतं ना, फर्स्ट टाइमच होतं ना? हा गडाच्या खाली पोटं घालून गेलास काय?
आलो तो पण खाली घराच्या खाली.
खरंच हीच वाट आहे ना, मला नाही वाटत.
वाट इथंच आहे.
हा
ह्याला काय तुम्ही येत असाल तर सगळे लक्ष द्यावं पहिलं, कारण का रानटी प्राणी असू शकता इथं आतमध्ये.
खालनं एक वाट
ही मंदिर वाट आहे, मंदिर
मारुतीनं आमच्या काठी काठी दाखव वरती रे, काठी घेतलं ते बघ, काठी घेतलं नाही त्यानं.
झाड उपटून काढला नाही.
लांब वाटतं माझा.
हा बघा हा तुम्हाला दिसतो ना पुढे समोर Prathamesh Joshi रिअल प्रवासीवाला, तो घरून निघाला तेव्हा शर्ट आणि फॉर्मल पॅन्ट, तसं काय याला पोरगीच बघायला जातो ते असं करत होता. आता त्याने खाली घेतलंय ती फॉर्मल पॅन्ट आहे, मग ट्रॅक्स वाटते ट्रॅक्स नाही, ती फॉर्मल पॅन्ट आहे.
फिरायची आवड पाहिजे, मग तुम्ही कसंही जाऊ शकता, फॉर्मल पॅन्ट असू दे किंवा
काय पण यार, काय पण मगाची गाडी बसताना फापडत होती, तर मला बसू दे वरती बॅग पकड.
तो वाटतं रस्ता चुकलो आहे तर बघा, हे लक्षात ठेवा. हे बघा, त्यांनी प्र- जागोजागी ठेवलं आहे असं कचरा टाकायला वगैरे, तर तुम्ही लक्षात ठेवू शकता.
पाटलं पण टाका असं.
म्हणजे आणि तुम्ही जर प्लास्टिक बॉटल वगैरे आणत असाल तर शक्यतो स्वतःच्या स्वतः घेऊनच जा. तो जमत नसेल तसं ठेवलं त्याच्यात टाका.
आला आला उजेड आला उजेड.
आता बघा, आपण दिसतोय समोर थोडंसं, आता दिसायला पूर्ण. मग अशी जंगल होतं, आता जरा बऱ्यापैकी दिसतंय. हे बघा, खालून येऊ कसा दिसतोय तो, मग दाखवतो. अरे वरती बाई चढायला टाईम आहे अशा दोन तास अजून लागेल एक तास तरी. बघा, हा वरती दिसते. तुम्ही खालून वरती आला, दम काढला, सगळा गेला, सगळा घाम वाला निघाला, सगळं नेला, पण जेव्हा पुढचा नजारा बघाल ना, एकदम भारी, एकदम भारी वाटते. हे बघा, कसला एक नंबर आहे नजारा, एक नंबर वाटतोय भारी.
धुक्का धुक्का होतो, धुक्का धुक्का. हो कुठल्या
सगळं बघितल्यावरती थकवा निघून होते हे सगळं बघितल्यावरती.
तो निघून गेला.
चुकीचंच झालं रे.
रिअल प्रवास मध्ये दिसतंय हा बघा Prathamesh Joshi. मगाशी तुम्ही बघितलं असेल ना, तिची फुल चड्डी, फुल पॅन्ट होती. आता बघा हाफ चड्डी. <laughs> काय विषय समजत नाही चा.
इथं गुहा नंबर एक आले. गुहा नंबर एक आलाय. खालून जायचं, वरून जायचं दिसत होत नाही अजून. तुला वरनं आता म्हणजे वरनच जाऊया. थांब जरा, पॅन्ट फाटली तर परत दुसरी पॅन्ट पण नाही.
जायचं कसं?
थांबा थांबा जरा.
डेंजर पॅच आहे. मग आता आपण चुकी ठिकाण आलोय, खाली नाही पाहिजे होतं मग.
ते खाल्ला गुहेतून नाही, खाल्ला गुहेतून ये.
ए देव, हे पकड, बॅग पकड. दादा म्हणते का बघ ते. आय नाही जमनायचं पागल
वरनं ये.
आहे ना, कसे आहे तू लंबू आहेस.
मी आलो तसं ये.
हे कसे
नाही खाल्लं खाल्लं नाही खाल्लं नाही.
कसं ये हे समजत नाही.
थांब थांब, तुला घ्यायला आलो, थांब. जा का मी तो खाल्ला आला बघ.
थांब थांब नको, थांब थांब, चालू त्याला लागेल. जाऊ काय सर?
ये. झाडात ते चढला कधी टाक पाय नाही पडत आहे.
अरे बाबा,
हा.
गावात मगापासून चालतंय, पण आता कुठे जाऊन थोडंसं थंड वातावरण व्हायला लागलंय आणि थोडीशी झाडी बिड आता आहे, थंड वाटतं आता.
राईट राईट.
मगाशी तर पूर्ण घाम निघाला चालून चालून.
आता खरं ट्रेकिंगला सुरुवात झाली आहे. हे बघा
इथून वर जायचं आहे.
इथून इथून असं जाऊन इथून तिथे दरवाजा आहे तो बघा, तिथे दिसतोय ना, जाऊन वरती जाऊन परत जायचं वरती. चला आता वरती. <laughs> अहो आता पाय पडतोय मारुती.
चढतोय पण खाली येऊन बरं.
फायनली फायनली मी फायनली काय फायनली आम्ही गडाच्या दरवाजा प्रवेशद्वाराच्या इथे पोहोचलोय.
थोडं
हे बघा दरवाजा आहे आणि खाली खाली बघाल ना, खाली जरा डेंजर आहे बघा.
काय नजारा आहे बोल, बोल काय नजारा आहे, बोल काय नजारा आहे.
इथे त्यांचं उद्या पुढे जाऊ दे. हे बघा कसला, आणि पुढं तर एकदम डेंजर भारी, एकदम भारी आहे बघा. बघा हे आहे दो प्रवेशद्वार इथून आतमध्ये चल रे.
चल
हम्म. शा. मस्त एकदम गार आहे.
कापून घ्या मग एवढं.
मग हे कापणी कापलेलं आहे हे. कसं कापले समजतं बघ, हे लावले बघ, हे खडखडे बघायचं सगळं. पण तेव्हा कापलं कशाला नसेल रे त्यांनी? हां ते छोटे छोटे पाण्याचे कुंड आहेत, इथे एक आहे, एक आहे, एक आहे. आणि आतमध्ये राहायला म्हणजे तुम्ही जर राहा स्टेसाठी येतच रात्री तर आतमध्ये राहायला आहे. हे बघा पूर्ण इथं काय काय लोक राहून पण गेलेत. बांधलंय कसं बघ ना एकदम, ह्याच्यावरतीच उभं आहे ना रे अशा या दोन वरती. पण ते शेवटी केलंच ना को खोदून, ते कातळ पूर्ण फोडलंय ना. थोडंसं वरती आल्यावरती इथे पाण्याचे टाके आहे, हे बघ वरती आल्यावरती नजारा एकदम वरून तर बाबा भारी दिसतोय.
आता कुठून वरती जायला आहे ते काय आता माहीत नाही, बघायला लागेल. फायनल ती आम्ही आता वरती पोचले. हे बघा टॉपला पूर्ण. हे बघा हे मंदिर आहे पुढे, पण इथं म- छोटे माकडे ते भीती वाटते थोडीशी. हे माकडे खूप आहेत ह्याच्या बघाल ना, पूर्ण माकडेच आहेत आणि सर्व रागा रागा आमच्याकडे बघतायत, भीती वाटते आम्हाला. इथं बघा ही छोटी पिंड आहे, त्याच्यानंतर इथं आपली नंदी आहे आणि आता मंदिर आहे. मारुती थांब ना इथं, मला भीती वाटते माकडांची. बघा मंदिर. त्याच्यानंतर इकडे आलात, पुढे आलात, आई मला भीती वाटायला लागली माकडांची. कसली बाई ती माळ जोशा पटकन खाली जाऊया आपण. इथं बघ, इथं हे आहे झेंडा वंदन करायसाठी आणि आजूबाजूला बघाल तर एकदम मस्त नजारा आहे बघा, एकदम भारी आहे. पण आम्हाला भीती वाटते मेन ते माकडांची, लई माकडे आहेत बा. नजारा बघाल ना एक नंबर आहे.
फोटो काढायचा सॉंग कर.
मारुती राया, तुमचं म्हणणं काय आहे, कशामुळे असेल हे? तुम्ही पळू नका, तुम्ही सांगा आम्हाला काय होते नक्की इथे. अरे आम्हाला भीती वाटायला लागली इथं.
कारण तो असलं तर काय नाही रे, पण दुसरं कोण असलं मला भीती वाटते.
आणखीन सांगायला लागले.
नाही दुसरं कोण नाही, नाही दुसरं ते माकडच होते.
नक्की ना? हा मग चल मारुती.
हां चला आता आम्ही उतरतोय खाली.
मी तुझ्या पाठनच आहे. हा बघ इथून वरना त्याला खाली कशा.
तू वाटण का?
हा चल.
सगळ्यांची पाप आलं ते आहे, मी पाठी आहे.
काठी कुठे टाकला मगाची?
ए मारुती राया. आरामात आरामात पोरांनो, आरामात, भीती वाटते मला. हे जोशा खरं खरं मला मला भीती वाटायला लागली.
बरोबर.
तर फायनल आमची ट्रेकिंग कंप्लीट झाली. मी आता खाली आलो आहे आणि जरा खातोय. ज्याला हाईटचा विश्वास असेल तर त्यांनी हा गड स्किप करा, कारण का हा कलावंतींपेक्षा खूप हार्ड आहे.
म्हणजे उंचीचा.
आम्ही जर एक्सपिरियन्स बघितला तर कलावंतीन ह्याच्यामध्ये कलावंतीन थोडंसंच पॅच थोडंसं हार्ड आहे, पण हा पूर्ण कंटिन्यू हार्ड आहे. जर येणार असेल तर प्रत प्रत्येकाने आपापली काळजी घ्या. जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.